जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात तात्कालीन हेक्टरी 13,600 रुपये जमा होणार. यादीत नाव चेक करा. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला यादी बघायची असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे, कारण की आत्ताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा, आता नुकसान भरपाई राज्यातील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मिळणार, मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून नुकसान भरपाईची ही शेतकरी वाट पाहत होते. म्हणजेच की बघा, राज्यातील शेतकऱ्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. कारण की ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025मध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पिकाचे अत्यंत नुकसान झालेले शेतकऱ्यासाठी शासनाने नुकतीच भरपाई घोषणा केली आहे. बघा, कृषी मंत्री भरणे मामा यांनी नुकतीच दिलेल्या माहितीनुसार राज्यातील 29 जिल्ह्यातील बघा बाधित शेतकऱ्यांना लवकरच आर्थिक मदत दिली जाणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, 29 लाख हेक्टरवरील पिकाचे नुकसान एक विदारक विस्तवा म्हणजे की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीने राज्याचे कृषी क्षेत्रावर मोठे अद्याप केलेले आहे. या कृषी मंत्र्यांनी दिलेल्या आकडेवारीनुसार तब्बल 29 जिल्ह्यामधील सुमारे 29 लाख हेक्टरवरील शेती पिकाचे मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकरी आर्थिकाचा संकटांना सापडले असून त्यासमोर मोठे आव्हान उभे राहिलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी शासनाने तातडीने मदत जाहीर केली आहे. ही मदत 2 हेक्टर मर्यादा दिली जाईल. पिकाच्या प्रकारानुसार मदतीचे दर खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आले आहेत. बघा, आता शेतकरी मित्रांनो, आता आकड्यावरून शेतकऱ्यासाठी प्रति हेक्टर 8,500 रुपये आणि जरातील पिकासाठी प्रति हेक्टर 13,600 रुपये आणि बागेच्या पिकासाठी प्रति हेक्टर 17,500 रुपये अशा प्रकारे ही रक्कम मिळणार आहे. आता ही मदत थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यातही जमा होणार असल्याचे त्यांनी मदत मिळवण्यात कोणतेही त्रास होणार नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यांना लवकरच लवकर मदत मिळावी यासाठी प्रशासकीय तंत्रीण वेगाने काम करत आहे. आता कृषी विभाग आणि तलाठी यांच्या माध्यमातून नुकसान झालेल्या सर्वच 29 जिल्ह्यामधील पंचनामा पूर्ण झाला आहे, अशा माहिती कृषी मंत्र्यांनी दिली आहे. सध्या हे सर्वच प्रस्तावन जिल्ह्यामार्फत विभागीय आयुक्ताकडे पाठवले जात आहेत. त्यानंतर ते राज्यात आणि केंद्र सरकारकडे निधीसाठी पाठवले जातील. ही प्रक्रिया पूर्ण होताच निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाईल. आता बघा, यावर्षी मदत 3 हेक्टरच्या मर्यादा दिली गेली होती. मात्र यावर्षी बघा NDRFच्या निकषानुसार 2 हेक्टरच्या मर्यादाची मदत दिली जाईल असेही स्पष्ट करण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शासनाच्या या सकारात्मक भूमिकामुळे शेतकऱ्यांमध्ये एक आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. दिवाळीपूर्वीच हे नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याच्या शासनाने प्रत्यय प्रयत्न आहे. जर हे शक्य झाले तर सणासुदीच्या काळात शेतकऱ्याला मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण फुलत शकतो. त्यामुळे बघितलं तर शेतकऱ्याला आपल्या बँक खात्याची माहिती अद्याप ठेवावी आणि पुढील अधिकृत घोषणाची वाट पाहावी. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी बघित झालेल्या राज्यातील 29 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना ही मदत दिली जाईल. आता शासनाचा प्रयत्न आहे की बघा, दिवाळीपूर्वी ही मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो, ही मदत NDRF निकषानुसार 2 हेक्टर मर्यादा दिली जाईल. आता पंचनामा पूर्ण झालेला आहे आणि मदत थेट बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कोणतेही नवीन अर्ज करण्याची गरज नाही. फक्त आपले बँक खातं आधारशी लिंक आहे का नाही हे खात्री करून घ्यावी. व तसेच अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या गावातील तलाठी किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा आणि तुमच्या पिकाच्या नुकसानीची माहिती त्यांना द्यावी. बघा शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या बँकेतून डायरेक्ट ही पैसे जमा होणार आहे, म्हणजेच की दिवाळीच्या आधी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे मिळणार त्यांची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. जर तुम्हाला यादीत नाव बघायचं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.